तुम्हा सर्वांना माहिती आहेच की नवीन कायदे आपल्या देशामध्ये लागू करण्यात आलेले आहेत. तर तुम्हाला कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत जर पोलिसांना face करायचं काम पडलं तर? So this is very important video. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, मग ते तुमचे फ्रेंड्स असो वा फॅमिली मेंबर्स असो. या व्हिडिओतील माहितीमुळे, कारण ते पोलिसांकडून परेशान होण्यापासून तसेच जेलामध्ये जाण्यापासून ते वाचू शकतात. ॲक्च्युली काय आहे की जे नवीन कायदे लागू करण्यात आलेले आहेत त्यामध्ये काही अशा प्रोव्हिजन्स आहेत ज्याचा मिसयूज जास्तीत जास्त होऊ शकतो पोलिसांकडून, त्याची माहिती आपण घेत आहोत. या नवीन कायद्यामध्ये एक नवीन सेक्शन टाकण्यात आले आहे ज्यामुळे पोलिसांच्या अधिकारामध्ये वाढ झाली आणि ते सेक्शन म्हणजे section one seventy two of B N S S. यामध्ये सांगितले आहे की जर पोलिसांनी तुम्हाला काही करण्यास सांगितले, काही डिरेक्शन्स दिले तर ते तुम्हाला फॉलो करावेच लागतील. जर तुम्ही त्यांनी दिलेल्या डिरेक्शनचे, त्यांनी दिलेल्या ऑर्डरचे तुम्ही पालन केले नाही तर ते तुम्हाला डिटेन करू शकतात, लॉकअपमध्ये टाकू शकतात. काही कंडिशनमध्ये या सेक्शनचा जास्तीत जास्त मिसयूज केला जाऊ शकतो. ॲक्च्युली काय आहे की जेव्हा लोक प्रोटेस्ट करतील, पीसफुली प्रोटेस्ट करतील, जेथे हिंसा होते, ज्या प्रोटेस्टमध्ये हिंसा होते तेथे तर पोलिसांना हर प्रकारे राईट्स मिळतातच, परंतु एखाद्या ठिकाणी पीसफुल प्रोटेस्ट सुरू असेल, लोकांचं त्यांच्या हक्कासाठी आंदोलन सुरू असेल किंवा त्यांच्या काही मागण्या असतील आणि ते पीसफुली प्रोटेस्ट करत असतील, परंतु पोलिसांना वाटले की पीसफुली प्रोटेस्ट सुद्धा करू नये किंवा त्यांना तसे आदेश मिळाले असतील वरून, तर ते तुम्हाला पीसफुल प्रोटेस्ट करण्यापासून सुद्धा अडवू शकतात, तुम्हाला ते करण्यापासून मनाई करू शकतात, तुम्हाला तेथून जाण्यास सुद्धा सांगू शकतात. याआधी हे काम एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट करत होते, परंतु आता ते अधिकार पोलिसांना देण्यात आलेले आहेत. जर पोलिसांनी तुम्हाला तिथून जाण्यास सांगितले तर तुम्हाला तिथून जावेच लागेल, तुम्हाला त्यांच्या डिरेक्शनचे, त्यांच्या ऑर्डरचे पालन करावेच लागेल किंवा या व्यतिरिक्त सुद्धा ते आदेश देऊ शकतात. अर्थातच तो कायदेशीर आदेशच असेल, परंतु आता यानंतर तुम्हाला पीसफुल प्रोटेस्ट सुद्धा करता येणार नाही. परंतु आता यानंतर अशा प्रकारचे आंदोलन मर्यादित करण्याकरता police या सेक्शनचा वापर करू शकतात, याचा मिसयूज होण्याचे चान्सेस जास्त आहेत. आता या ठिकाणी आता अशा कामामध्ये एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटची आवश्यकता राहिलेली नाही आणि पोलिसांनी तुम्हाला आदेश देऊन झाल्यानंतर जर तुम्ही तिथून हटले नाही, तिथून तुम्ही गेले नाही तर police तुम्हाला लॉकअपमध्ये टाकू शकतील. म्हणजे मुख्यतः या सेक्शनचा वापर आंदोलनकर्त्यावरती सुद्धा होऊ शकतो, पीसफुल प्रोटेस्ट करणाऱ्यांवरती सुद्धा होऊ शकतो. दुसरे असं आहे की जर तुम्ही ट्रॅफिकमधून जात असाल आणि ट्रॅफिक पोलिसाने तुम्हाला जर अडवले, तुम्हाला आर सी लायसन्स दाखवायला सांगितले किंवा आणखी माहिती विचारली तर तुम्हाला ती त्यांना द्यावंच लागेल, तुम्हाला मनाई करता येणार नाही. तुमचा एक नकार सुद्धा तेथे तुम्हाला डिटेन केल्या जाऊ शकतं. त्यानंतर एखाद्या केसची इन्व्हेस्टिगेशन सुरू असेल आणि त्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये जर एखाद्या विटनेसची आवश्यकता असेल तर आणि त्यांच्या समोरून तुम्ही जात जरी असाल तरी तुम्हाला त्या केसमध्ये विटनेस म्हणून ते घेऊ शकतात.
तेव्हा अशा वेळी सुद्धा तुम्हाला नकार देता येणार नाही. तुम्ही नकार दिल्यास ते तुमच्यावर कारवाई करू शकतात. या व्यतिरिक्त या संबंधात एक विशेष प्रोव्हिजन सुद्धा आहे कायद्यामध्ये की साक्षीदार होण्यास नकार दिल्यास तुमच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाऊ शकते आणि तुमच्यावर एक वेगळे प्रकरण लादल्या जाऊ शकते. तेव्हा आता police जास्त पॉवरमध्ये आहेत. या व्यतिरिक्त एक दुसरी प्रोव्हिजन आहे Section one fifty one of C R P C. आतापर्यंत या सेक्शनचा वापर police सर्रास करत होते आणि ते प्रिव्हेंटिव्ह ऍक्शनमध्ये येते. आता हे section Section one seventy of B N S S म्हणून ओळखल्या जाईल. यामध्ये कॉग्निझेबल ऑफेन्सची सूचना मिळाली किंवा एखाद्या ठिकाणी न्यूसन्स कोणी क्रिएट करत असेल किंवा पोलिसांना वाटत असेल की ही व्यक्ती न्यूसन्स क्रिएट करू शकते, मग त्याने तसे केले नसेलही, आतापर्यंत अनेक प्रकरणामध्ये Section one fifty one of C R P सीचा पोलिसांनी सर्रास वापर केलेला आहे. या सेक्शनमध्ये पोलिसांनी अनेकांना arrest केलेले आहे, मग भलेही तो कोणताही कॉग्निझेबल ऑफेन्स करत नसेलही. या व्यतिरिक्त कोणी कुठे न्यूसन्स क्रिएट करत असतं, कोणी भिंतीसाठी, कोणी आपल्या नालीसाठी, कोणी आपल्या जागेसाठी किंवा कोणी कोणाच्या जागेवरती अतिक्रमण करत असेल, तेथे न्यूसन्स क्रिएट होतो आणि दोघांमध्ये वादावादी होते. तेव्हा अशा वेळी Section one fifty one of C R P सीचा police यूज करत होते, तेथे कारवाई केल्या जात होती. बरेचदा पोलिसांनी दोन्हीही पार्टीजवर कारवाई सुद्धा केलेली आहे. आता हे section Section one hundred seventy of B N S S म्हणून कन्वर्ट करण्यात आलेले आहे. आता यानंतर पोलिसांशी अजिबात हुज्जत घालायची नाही, कारण जो लॉ आहे तो एकदम क्लिअर आहे. तुमच्याकडून पोलिसांशी जर तोंडातोंडी झाली, वादावादी जर तुमच्याकडून झाली, तर police या आधी सेक्शन तीनशे त्रेपन्न ऑफ I P सीचा वापर police करत होते. आता police Section one hundred thirty two मध्ये तुमच्यावरती कारवाई करू शकतात, ज्यामध्ये दोन वर्षाची शिक्षा आहे. police तुम्हाला arrest करून घेऊन जाऊ शकतात. तेव्हा पोलिसांना कोणची गोष्ट सांगायची असेल, तुम्हाला काही माहिती द्यायची असेल, तर ती शांतपणे त्यांना समजून सांगा, कारण Section one hundred seventy and Section one hundred seventy two of B N S S हे पोलिसांचे पॉवर्स आहेत. या नवीन कायद्यानुसार एखाद्या वेळी तुम्हाकडून पोलिसांना टच जरी करण्यात आले, त्यांना धक्काबुक्की जरी झाली किंवा किंवा तुमच्याकडून त्यांना थापड जरी मारल्या गेली, तर याआधी Section three thirty two of I P C मध्ये ते कारवाई करायचे, परंतु आता ही case Section one twenty one of B N S S मध्ये दाखल करण्यात येईल. अशा प्रकारच्या अपराधामध्ये आतापर्यंत तीन वर्षापर्यंत शिक्षा होती, परंतु आता ती शिक्षा पाच वर्षापर्यंत करण्यात आलेली आहे, कारण या सेक्शनमध्ये पाच वर्षापर्यंत शिक्षा करण्यात आलेली आहे. आणि याही पुढे तुमच्याकडून जर त्यांना ग्रीव्हियस इंजुरी करण्यात आली तर तुम्हाला एक वर्षापासून ते दहा वर्षापर्यंत शिक्षा होऊ शकते. तर पोलिसांना जे पॉवर्स दिल्या गेलेले आहेत ते खूप जबरदस्त पॉवर्स दिल्या गेलेले आहेत. या नवीन कायद्यानुसार आणि या पॉवर्सचा मिसयूज होण्याचे चान्सेस जास्त आहेत. परंतु तरी सुद्धा घाबरण्याचे अजिबात कारण नाही. police जर तुमच्याशी उद्धटपणे वागत असतील, तुमच्याशी शिवीगाळ करत असतील, तुम्हाला मारपीट करत असतील, तर याकरिता सुद्धा एक प्रोव्हिजन आहे आपल्या कायद्यामध्ये. तुम्ही त्यांची सगळ्यात आधी लेखी कंप्लेंट त्यांच्या सुपिरियरकडे करायची. त्यानंतर दुसरी स्टेप वकिलामार्फत वकिलामार्फत कोर्टामध्ये केस दाखल करायची. कोर्टाने तुमच्या प्रकरणाचे कॉग्निझन्स घेतल्यानंतर त्यांच्यावरती रिपोर्ट दर्ज केला जाईल व त्या रिपोर्टची तुम्ही सर्टिफाईड कॉपी काढायची व ती सर्टिफाईड कॉपी काढून तुम्ही सेंट्रल व्हिजिलन्स डिपार्टमेंटला पाठवायची. कारण police जर ऑन ड्युटीवर असताना दादागिरी करत असतील तर त्यांच्यावरती कारवाई ही व्हायलाच पाहिजे. police एक पब्लिक सर्वंट आहे आणि त्या पब्लिक सर्वंटच्या काही मर्यादा असतात, त्या मर्यादेमध्ये राहूनच त्यांना त्यांची ड्युटी पूर्ण करावी लागते. त्यांच्यावरती अशा प्रकारचे प्रकरण दाखल झाल्यानंतर त्यांचे प्रमोशन सुद्धा होणार नाही आणि त्यांची जिथे कुठे ट्रान्सफर झाली असेल त्यांना या केसमध्ये हजर व्हावे लागेल आणि ते बऱ्याच अडचणीमध्ये येऊ शकतात. त्यामुळे ते तुमच्याशी कॉम्प्रोमाइज करायला तयार होतील. याशिवाय पोलिसांची तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा करू शकता. या व्हिडिओ रेकॉर्डिंग संबंधात आपण एक आधीच व्हिडिओ तयार केलेला होता, त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, तेव्हा तो व्हिडिओ नक्की पहा. तेव्हा जस्टिस फॉर ऑल मध्ये आज इतकंच. धन्यवाद.